मुख्यमंत्री केजरीवाल यांना न्यायालयीन कोठडी. दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejariwal यांची पंधरा दिव एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडीत तिहार तुरुंगात रवानगी करण्यात आली आहे. तुरुंगात आपल्याला रामायण, भगवद्गीता आणि how prime minister decide ही पुस्तके वाचण्यासाठी मिळावीत म्हणून केजरीवाल यांनी विनंती केली आहे. त्यांना क्रमांक दोनच्या तुरुंगात ठेवण्यात आले आहे. दिल्ली मद्य धोरण प्रकरणातील आरोपी माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया आणि आम आदमी पार्टीचे राज्यसभेतील नेते संजय सिंह यापूर्वीच तिहार तुरुंगात अटकेत असून मनी लॉन्ड्रिंग प्रकरणातील आरोपी माजी आरोग्यमंत्री सत्येंद्र जैनही तिहार तुरुंगातच आहेत. फोनचा पासवर्ड मिळेना. केजरीवाल तपासात सहकार्य करीत नसून त्यांच्याकडे असलेल्या ॲपलच्या चार मोबाईल फोनचे पासवर्ड देत नसल्याचे ईडीच्या वतीने अतिरिक्त solicitor general S V Raju यांनी न्यायालयात सांगितले. केजरीवाल यांच्या फोनचे पासवर्ड मिळावेत म्हणून ईडीने ॲपलकडे विनंती केली आहे. ही तर हुकुमशाही, सुनीता. पंतप्रधान मोदी यांची कृती देशासाठी चांगली नाही, अशी प्रतिक्रिया न्यायालयात प्रवेश करताना केजरीवाल यांनी दिली. अकरा दिवसांची चौकशी पूर्ण झाली असून न्यायालयाने दोषी ठरविले नसताना केजरीवाल यांना तुरुंगात का टाकले? निवडणुकीदरम्यान केजरीवाल यांना तुरुंगात टाकण्याचा भाजपचा एकमेव उद्देश आहे. देशातील जनता ह्या हुकुमशाहीचे उत्तर देईल, असे त्यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल म्हणाल्या. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.